yawal नगरपालिकेच्या हद्दीमध्ये सन 2019 साली प्रधानमंत्री आवास योजनेला या ठिकाणी मंजुरी मिळाली. त्या अनुषंगाने yawal शहरातील अनेकांनी या ठिकाणी हक्काचं घरकुल मिळावं म्हणून नगरपालिकेला या ठिकाणी मागणीपत्र दिले, परंतु त्यापैकी 356 लोकांना या ठिकाणी नगरपालिकेने घरकुल योजनेचे पात्र लाभार्थी म्हणून त्यांना मंजुरी दिली आणि साधारणपणे 252 घरकुलांना या ठिकाणी प्रत्यक्ष कामामध्ये सुरुवात झालेली आहे. वर्क ऑर्डर या ठिकाणी नगरपालिकेने त्यांना दिलेली आहे. 252 पैकी साधारणपणे 155 घरकुले या ठिकाणी 100% पूर्णत्वास आलेले आहे, परंतु उर्वरित 97 घरकुलांचे कामं या ठिकाणी yawal शहरामध्ये सुरू आहे आणि या लाभार्थ्यांनी या ठिकाणी काम सुरू करत असताना स्वतःचं असलेलं कच्चं घर त्या ठिकाणी पाडून प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत पक्कं घर बांधण्यासाठी या ठिकाणी सुरुवात केली आणि त्यामुळे स्वतःचं पक्कं कच्चं घर पाडल्यामुळे या ठिकाणी त्या लाभार्थ्यांना कुठेतरी भाड्याच्या घरामध्ये या ठिकाणी राहावं लागत आहे आणि लाभार्थी हा सर्वसामान्य प्रवर्गातला असल्यामुळे या ठिकाणी त्यांना हातउसमारीचे पैसे घेऊन त्यांनी प्रत्यक्षात या ठिकाणी काम केलं आणि काम झाल्याच्यानंतर 2-3 टप्प्यामध्ये ज्यावेळेस नगरपालिका हप्ता वितरित करते त्यावेळेस साधारणपणे नगरपालिकेच्या लोकांनी तात्काळ या ठिकाणी त्या लोकांना हप्ता वितरित केला पाहिजे, परंतु अनेक महिन्यापासून साधारण 5 ते 6 महिन्यापासून या ठिकाणी जो लाभार्थी होता हा त्या अनुदानाच्या हप्त्यापासून या ठिकाणी वंचित होता आणि म्हणून अनेक लाभार्थी या ठिकाणी येऊन मला भेटले आणि त्यांनी माझ्याकडे तक्रारी केल्या की बा आम्ही या योजनेमध्ये भाग घेऊन देखील या ठिकाणी नगरपालिका आम्हाला त्या ठिकाणी हप्ते वितरित करत नाही आहे. मग म्हणून आम्ही नगरपालिकेशी संपर्क साधला असता मुख्याधिकारी त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजनेचं घरकुलाचं काम ज्या कर्मचाऱ्याकडे आहे तो विशाल वानखेडे या सर्वांना भेटून याबाबतची सर्व माहिती जाणून घेतली असता जे आपला जो शासनाचा जो पैसा आहे तो बँक ऑफ महाराष्ट्राच्या माध्यमातून नगरपालिकेला आणि या लाभार्थ्यांना या ठिकाणी प्राप्त होतो आणि बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा ही yawal शहरामध्ये उपलब्ध नाही आहे, म्हणून yawal तालुक्यातलं न्हावी गावामध्ये या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा आहे आणि त्या ठिकाणी शासनाचा पैसा येतो आणि मग त्या बँकेतून मग तो आपल्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित होतो. परंतु बँकेच्या या ठिकाणच्या उदासीन धोरणामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून आज होईल, 8 दिवसांनी होईल, 10 दिवसांनी होईल असं बँकेत या ठिकाणी सांगून वेळ मारून देत होती. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना वेळोवेळी सांगितलं, मात्र प्रत्यक्षात मी ज्यावेळेस पत्र दिलं नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आपण स्वतः याच्यामध्ये जातीने लक्ष घाला, लाभार्थी या ठिकाणी त्याच्या हप्त्यापासून वंचित राहतोय, त्यामुळे त्याच्यावरती तो एक प्रकारचा अन्याय आहे आणि म्हणून त्या ठिकाणच्या मुख्याधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी बँकेशी संपर्क साधला. मी देखील स्वतः बँकेच्या अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी बोललो, त्यांच्या झोनल ऑफिसरशी देखील त्या ठिकाणी त्यांच्याशी मी बोललो आणि त्यांना मी त्या ठिकाणी इशारा दिला की 15 दिवसाच्या आत जर आपण या ठिकाणी घरकुलचं अनुदान जर वितरित करत नसाल तर मग मी तुमच्या बँकेमध्ये लाभार्थ्यांसहित त्यांच्या परिवारासहित त्या ठिकाणी येऊन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करू आणि त्या आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर साधारण 20 तारखेला या ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा झाल्याचं पत्र मला कालच मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. मुख्याधिकाऱ्यांनी मला सांगितलं आहे की आपण जे या ठिकाणी आंदोलन करणार होतात ते आंदोलन आपण करू नये. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आम्ही 20 जूनला या ठिकाणी बँकेने ते पैसे जमा केलेले आहे, वितरित केलेले आहे आणि म्हणून मी या ठिकाणी माझं आंदोलन या ठिकाणी थांबवलेलं आहे. परंतु माझं नगरपालिकेला मी या ठिकाणी सूचित केलेलं आहे की अनेक दिवसापासूनचं, महिन्यांपासूनचं प्रलंबित असलेलाचं हप्ता या ठिकाणी त्या लोकांना मिळाल्यामुळे त्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी नगरपालिकेला आणि आम्हाला देखील या ठिकाणी धन्यवाद दिलेले आहे. परंतु पुढच्या कालखंडामध्ये yawal शहरातले अनेक लोक या ठिकाणी ते घरकुल योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक आहे, परंतु नगरपालिकेकडून ही योजना प्रभावीपणे या ठिकाणी तिची अंमलबजावणी होत नसल्यामुळे नागरिक देखील या ठिकाणी या प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घ्यावा किंवा नाही या द्विधा मनस्थितीमध्ये yawal शहरातला नागरिक आहे. म्हणून मी प्रशासनाला सूचना केलेली आहे की प्रभावीपणे अंमलबजावणी या ठिकाणी या शहरामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची झाली पाहिजे. या ठिकाणच्या लाभार्थ्यांना कुठल्याही प्रकारची अडवणूक न करता यांना जास्तीत जास्त त्वरित लाभ कसा देता येईल याच्यावरती त्यांनी लक्ष केंद्रित करावं, अशी सूचना मी या ठिकाणी मुख्याधिकारी आणि नगरपालिकेच्या प्रशासनातल्या प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये काम करणाऱ्या साऱ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे.